सोलापूर शहर आणि जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बारा जानेवारी रोजी उपलब्ध मंगल कार्यालय, सात रस्ता, सोलापूर येथे ऑटो चालकांचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार प्रणिती शिंदे तर उद्घाटक प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, माजी महापौर महेश कोठे, राज्यव्यापी नोंदणीकृत ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाचे राज्याध्यक्ष महेश चौगुले, चरणदास वानखेडे, मच्छिंद्र कांबळे, त्र्यंबक स्वामी, सचिन वैराट, राजेश रसाळ, राजेंद्र खांडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रविवारी बारा जानेवारी रोजी सोलापूर शहर आणि जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त ज्येष्ठ ऑटोचालक आणि महिला चालकांना यावेळी सन्मानित करण्यात येणार आहे. यानंतर ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाचे राज्याध्यक्ष महेश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली राज्यस्तरीय मेळावा संपन्न होणार आहे. यामध्ये विविध विषयांवर सकारात्मक चर्चा करण्यात येणार आहे, अशी माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अतिश नवनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तरी या मेळाव्यात बहुसंख्येनं सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी ऑटो रिक्षा चालकांना केलं.
दिनांक बारा पाच दोन हजार एकवीस वार रविवार रोजी उपलब्ध मंगल कार्यालय येथे संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त जे सोलापूर शहरामध्ये जे महिला ऑटो रिक्षा चा चालक आहेत, अशा महिला रिक्षा चालकांचा आपण सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर वय वर्ष साठ ते पासष्ट सत्तर या वयोगटातील जे ज्येष्ठ रिक्षा चालक आहेत, जे प्रामाणिकपणे आपल्या रिक्षा व्यवसाय प्रामाणिकपणे व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत, अशा ज्येष्ठ रिक्षा चालकांचा देखील आपण त्या ठिकाणी सन्मान आपण सोहळा करत आहोत. त्याचबरोबर ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य या महासंघासोबत संलग्न असलेल्या राज्यातील विविध जिल्ह्यातील संघटनेच्या पदाधिकारी व रिक्षा चालक यांचा राज्यस्तरीय महामेळावा आपण उपलब्ध मंगल कार्यालय सात रस्ता येथे आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचं उद्दिष्ट एकच आहे की जे रिक्षा चालकांचे जे काही समस्या आहेत किंवा प्रॉब्लेम आहेत, त्या महामेळाव्यातून सर्व चा रिक्षा चालकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. प्रामुख्याने मागण्या दोन तीन महत्त्वाच्या आहेत. आम्ही शासनाला महसूल देतोय, आमची गाडी पासिंग करत असताना शासनाच्या नियमानुसार जे द काय शासनाची फी असेल ते भरतोय, इन्शुरन्स भरतोय, पासिंग करतोय. एखादा आमचा रिक्षा चालक जर चुकत असेल तर त्याला आम्ही दंड भ दंडसुद्धा भरतोय. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला रिक्षा चालकांना शासनाकडून कुठलाही मोबदला मिळत नाही किंवा कुठल्या शासनाच्या सुविधा मिळत नाहीत. त्याच्यासाठी कल्याणकारी महामंडळ व्हावं म्हणून बऱ्याचशा संघटनांनी प्रयत्न केले. मागच्या सरकारने मला वाटतं ह्याच्या अगोदर दोन तीन वेळा कल्याणकारी महामंडळाची घोषणा झाली.
देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी दोन कोटीचे निधी दिले, ती कुठे गेला माहीत नाही. परवाच्या या मंत्रिमंडळामध्ये परत निर्णय झाला, पन्नास कोटी जाहीर केले. हा जो कल्याणकारी महामंडळ आहे त्याची अंमलबजावणी त्वरित व्हावी ह्याकरिता हे राज्यस्तरीय महामेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर जे फोटोशूट ही चलन जे आहे वाहतूक शाखेमार्फत जे केलं जात आहे त्यातून आम्हाला रिक्षा चालकास वगळण्यात यावं यासाठी आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, जे खुले परमिट जे आहे, शासनाची खुले परमिट जे ओपन केलेलं आहे, कोणी या आणि परमिट घेऊन जावा. परिस्थिती अशी आहे, सोलापूर शहरामध्ये रस्ते अरुंद आहेत, रिक्षाची संख्या वाढलेली आहे आणि एखादा रिक्षा चुक चुकतोय असं मी म्हणत नाही, मी चुकत नाही असं म्हणणार नाही, चुकतोय रिक्षावाला पण पण काय होतंय, रिक्षाची संख्या वाढली असल्या कारणानं रस्त्याला प्रॉब्लेम येतोय. त्यासाठी आमचं म्हणणं हे आहे की खुले परमिट ताबडतोब बंद करण्यात यावे. आणि आयत्या वेळेस जे राज्याचे आमचे राज्य अध्यक्ष आहेत महेश चौगुले साहेब यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली जे रा राज्यातले विषय आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. आयत्या वेळेस जे जे विषय उपलब्ध होतील त्या त्यावेळेस त्यावर चर्चा होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपण महामेळाव्याचे आयोजन केले, या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या सोलापूरच्या खासदार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार साहेब या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील साहेब आहेत आणि वाहतूक शाखेचे सुधीर खिरडकर ए सी पी साहेब हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचबरोबर वाहतूक शाखेच्या शहर आणि दक्षिण या दोन्ही भागाचे पी I Mulani साहेब असतील, भंडारे साहेब असतील आणि आमचे सामाजिक कार्यकर्ते असतील, माजी आडम मास्तर या कार्यक्रमाला आहेत, महेश कोटे साहेब आहेत.
याप्रसंगी आतिश शिंदे यांच्यासह त्रिशूल निकंबे, गजानंद लोणार, दिनकर जगदाळे, सनी माने, विकास काळे, दिलीप गायकवाड, दिलीप खंदारे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.